नमस्ते, मी सविता भोळे, जिल्हा संघटक गाईड, सातारा भारत स्काउट आणि गाईड जिल्हा कार्यालय, सातारा. आज या ठिकाणी शिक्षकांसाठी cub master, flock leader, guide captain आणि स्काउट मास्टर अशा प्रकारे स्काउट गाईडच्या जिल्हा परिषद सातारा माध्यमिक व प्राथमिक शिक्षण विभाग यांच्या वतीने प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि हे प्रशिक्षण 27 तारखेला सुरू झालेलं आहे आणि 3 डिसेंबरपर्यंत हे प्रशिक्षण चालणार आहे. साधारणतः पाहिलं तर शाळेमध्ये जी लहान मुलं असतात त्यांना एक चांगले नागरिक बनवण्याचे कार्य हे शिक्षक लोक करत असतात आणि त्यांच्यासाठी स्काउट गाईड हा विषय 1972पासून अभ्यासक्रमात आलेला आहे आणि शिक्षकांना प्रशिक्षण देऊन त्यानंतर हे शिक्षक शाळेत गेल्यानंतर मुलांना हा अभ्यासक्रम शिकवित असतात. साधारण 7 दिवसाचं हे प्रशिक्षणाचं नियोजन असतं आणि यामध्ये शिक्षकांना जो स्काउट गाईडचा अभ्यासक्रम आहे की ज्याच्यामध्ये शील, सेवा, आरोग्य, स्वावलंबन अशा चतुसूत्रीवर आधारलेला हा अभ्यासक्रम शिक्षक मुलांना शिकविणार आहेत आणि या शिक्षकांना आम्ही या ठिकाणी प्रशिक्षण देत आहोत. याच्यामध्ये हस्तकौशल्य असेल किंवा इतर काही गाणी, खेळ या माध्यमातून स्काउट गाईडचे असे काही विशिष्ट नियम आणि वचन आहे ते आम्ही शिक्षकांना या ठिकाणी देत असतो. म्हणजे पहिल्यांदा आम्ही शिक्षकांना गणवेश केला, शिक्षकांना त्यांचा एक अभ्यासक्रम हे करून दिला आणि त्यानंतर मग ते शिक्षक जाऊन मुलांना शाळेमध्ये हा अभ्यासक्रम राबविणार आहेत आणि याचा फायदा नक्कीच आपल्या विद्यार्थ्यांना होईल आणि आपले भारताचे आदर्श नागरिक बनणार आहोत बनतील. त्याचबरोबर शासनाने सुद्धा हा स्काउट गाईड जो विषय आहे तो जिल्हा परिषद शाळांमध्ये कंपल्सरी केलेला आहे आणि त्याच्यामध्ये शासनाने गणवेशाचं वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर काही इतरही मूल्यांकन असतं, उदाहरणार्थ आदर्श शिक्षक पुरस्कार असेल किंवा शाळांचं जे मूल्यांकन असतं त्याच्यामध्ये मॉडेल स्कूल असेल किंवा आदर्श शाळा असतील, याच्यामध्ये या स्काउट गाईड विषयाला शासनाने गुण राखीव ठेवलेला आहे. त्याचासुद्धा या विषयामुळे शिक्षकांना शाळेत राबविण्यासाठी फायदा होणार आहे. आणि निश्चितच आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये बघितलं तर खूप मोठी अशी परंपरा आहे स्काउट गाईड विषयाची आणि याचा निश्चितच आपल्या शिक्षकांना फायदा होणार आहे. आणि <clears throat> आपल्या सातारा भारत स्काउट गाईडचे जे जिल्हा मुख्य आहेत शिक्षणाधिकारी प्राथमिक माननीय शबनम मुजावर मॅडम, त्याचबरोबर माध्यमिकच्या प्रभावती कोळेकर मॅडम, उपशिक्षणाधिकारी खंदारे साहेब, त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या मार्गदर्शक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय याशनी नागराजन मॅडम यांनीसुद्धा या प्रशिक्षणासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि नाविन्यपूर्ण म्हटलं तर याच्यामध्ये आम्ही काल आपत्ती व्यवस्थापनाचं सुद्धा एक प्रशिक्षण या शिक्षकांना दिलेलं आहे. आपलं जे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्ष आहे त्यांच्यामार्फत काल साधारणतः 3 ते 3.5 तास या शिक्षकांना आम्ही आपत्ती व्यवस्थापनाचं प्रशिक्षण दिलं, कारण तो सुद्धा आमच्या अभ्यासक्रमाचा एक भाग आहे. प्रथमोपचार असेल किंवा एखादी आपत्ती आली तर जसं आपण एकमेकांना मदत करतो त्याच्यामध्ये शिक्षकांना आम्ही प्रशिक्षण दिलं की एखाद्याला साधारण अटॅक आला तर काय कृती केली पाहिजे किंवा काही अपघात झाला तर स्ट्रेचर कसं बनवायचं, उपलब्ध साहित्यातून आपण स्ट्रेचर बनवत असतो. फर्स्ट एड म्हणजे बँडेज कसे बांधायचे, असं प्रशिक्षणसुद्धा आपत्ती व्यवस्थापन विभागाने या ठिकाणी दिलेलं आहे. आणि आमचा हा कॅम्प अतिशय शिस्तबद्ध आणि शांततामय वातावरणात चालू आहे. अजून 2 दिवस म्हणजे उद्या आणि परवा या शिबिराची सांगता होणार आहे. धन्यवाद.
या ठिकाणी सर्व शिक्षक आहेत, जिल्ह्यातील सगळे आहेत की बाहेर जिल्ह्यातले आहेत आणि एकूण संख्या किती असणार आहे?
हां, साधारणतः यामध्ये 315 शिक्षक आहेत. 205 जे आहेत ते जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक आहेत आणि उर्वरित 110 जे आहेत ते आपले इतर शाळा असतात, खाजगी शाळा, त्यातील शिक्षक आहेत. आणि तसं बघितलं तर हा सगळा जिल्ह्यातील शिक्षक आहेत, म्हणजे आपले जे 11 तालुके आहेत सर्व 11 तालुक्यांचा यामध्ये सहभाग झालेला आहे. आमचे जे ट्रेनर्स आहेत ते सुद्धा सातारा जिल्हा, काही ट्रेनर्स आम्ही बाहेरून बोलवलेले आहेत, सांगली, रायगड अशा ठिकाणाहून आमच्याकडं ट्रेनर्स या ठिकाणी आलेले आहेत. आणि ते अतिशय म्हणजे आमचं जे महाराष्ट्र राज्य भारत स्काउट आहेत त्यांनी नियुक्त केलेले हे ट्रेनर्स असतात, अतिशय छान पद्धतीने ते शिक्षकांना मार्गदर्शन करत आहेत.
NCC म्हणा किंवा स्काउट गाईड म्हणजे यांचे जे प्रशिक्षण असते ते डोंगरच्या किनारी किंवा म्हणजे जंगल परिसरामध्ये असं असते.
हो.
तर मग या ठिकाणी जे आपलं प्रशिक्षण होतं आहे, मग याचा पाठीमागचा उद्देश जे आहे ते सातारकरांना तुम्ही मग बघण्यासाठी काय असं हे केलं, आव्हान केलं आहे का?
हां हां, साधारणतः कसं असतं, आमचं स्काउट गाईडचं ट्रेनिंग हे निसर्गाच्या सान्निध्यात होत असतं. पण झालेलं कसं आहे सर, सध्याच्या एका धावपळीच्या ह्याच्यामध्ये हे जे ट्रेनिंग आहे हे प्राथमिक ट्रेनिंग आहे सर, बेसिक म्हणजे प्रशिक्षणाचे काही टप्पे ठरलेले असतात, प्राथमिक, प्रगत, त्यानंतर पुढे सुद्धा काही ट्रेनिंग असतात. तर जे बेसिक ट्रेनिंग आहे म्हणजे ह्या विषयाबद्दल शिक्षकांना माहिती व्हावी आणि तो अभ्यासक्रम त्यांनी राबवावा म्हणून हे फक्त प्राथमिक स्वरूपाचं प्रशिक्षण आहे आणि शिक्षकांची सोय व्हावी म्हणून आम्ही हे जिल्ह्याच्या ठिकाणी लावलेलं आहे. आणि तसं पाहिलं तर गेल्या 10-15 वर्षापासून दरवर्षी असं प्रशिक्षण जिल्ह्याच्या ठिकाणी होत असतं. आम्ही आमच्या कार्यालयात दरवर्षी प्रशिक्षण घेत असतो, पण चालू वर्षी आम्ही काय केलेलं आहे, हे जे आपलं जिल्हा क्रीडा संकुल आहे याच्यामध्ये माननीय जिल्हा क्रीडाधिकारी तारेकर साहेब यांच्या सहकार्यानं त्यांनी आम्हाला इथं परवानगी दिली. छान झाडं वगैरे छान आहे, तसं ग्राउंड मैदान छान आहे, त्यामुळे आम्ही एकत्रितरित्या सर्व विभागाचं ट्रेनिंग या ठिकाणी लावलेलं आहे.